दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपा निवडणूक 2 दिवसांवर येऊन ठेपली आहे. तसेच प्रचारालाही वेग आलाय. मात्र यातच कायद्याचा बालेकिल्ला असलेल्या Nashik शहरात उमेदवाराला बंदुकीचा धाक दाखवल्याचा प्रकार समोर आलाय.
मला बंदूक दाखवतो, मी फक्त त्याला म्हटलं शिव्या देऊ नको. मला
ही बंदूक दाखवत होते. कोणाकडे होती बंदूक? हा, ते बंदूक दाखवत होता, तो ताणत होता, बंदूक ताणत होता.
जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही धक्कादायक घटना आहे. Nashik जिल्हा येथे आम आदमी पार्टीच्या उमेदवाराला थेट बंदुकीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. प्रभाग क्रमांक 11 मध्ये ही घटना घडली असून या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. प्रचारादरम्यान किंवा उमेदवारीशी संबंधित कारणातून काही अज्ञात व्यक्तींनी आम आदमी पार्टीच्या उमेदवारास बंदूक दाखवून धमकावल्याचा आरोप आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र नागरिकांनी तात्काळ एकत्र येत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. त्यामुळे पुढील मोठा अनर्थ टळला. असं असलं तरी मात्र निवडणूक प्रक्रियेदरम्यान उमेदवारांना अशा प्रकारे धमकवलं जाणं ही अत्यंत गंभीर बाब असून लोकशाही प्रक्रियेलाच आव्हान देणारी असल्याचं मत नागरिकांकडून व्यक्त होत आहे. दरम्यान या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित व्यक्तींवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम आदमी पार्टीकडून करण्यात आली आहे. police प्रशासनाने तपास सुरू केल्याची माहिती असून लवकरच दोषींवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रोशन गव्हाणे, दक्ष न्यूज, Nashik.